जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे complex, Samarth Nagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124.
साखर कारखान्याचं एक मोठं टीम वर्क असल्यामुळं या साखर कारखान्याच्या चेअरमननी श्रावक, श्राविका या सगळ्यांना एकत्र करून, शेडजी आणि अनिल बाबू दोघंही शाकाहारी असल्यामुळे या ठिकाणी एक सुचिरभूत, सात्विक, अहिंसेच्या तत्वावर गांधी मामाच्या मार्गाने जाण्याचा शुभारंभ करायचा या हेतूने आज राहुल शेटजी आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभले आहेत. अशा परिस्थितीत आज सावंत साहेबांनी 200 किलोमीटरवरून येऊन वाकावचं वॉकिंग डिस्टन्स पार करून 200 कोटी रुपयाची गुंतवणूक करून एक मोठं धाडस या ठिकाणी आपल्या सगळ्यांना दाखवलेलं आहे. साखर कारखान्याची ताकद ही अगाध असते, प्रचंड मोठी असते. 5 आमदाराच्या हत्तीचं बळ लाभलेला कारखाना एका रात्रीत काय करू शकतो याची जादू साखर कारखान्याकडे असते. अशा परिस्थितीत लोकांना व्यवस्थित असा दर देणं, पोटच्या पोरासारखा सांभाळलेला ऊस कारखान्यात घातल्यानंतर त्याच्या खात्यावर पैसे जमा करणं, अशा अनेक गोष्टीसाठी या कारखान्याने आपल्या सगळ्यांना साथ दिलेली आहे. 12 वर्षाचं तप उलटून गेलेलं आहे. 12वा गळीत हंगाम साजरा करताना 5000 कपॅसिटी असलेला कारखाना, विठ्ठल सहकारीच्या नंतर जिल्ह्यातला 2 नंबरचा मोठा कारखाना खाजगी क्षेत्रातला सावंत घराण्यानी उभं करून एक इतिहास घडवलेला आहे. एक चांगल्या प्रकारचं काम या निमित्तानं आपल्या समोर त्यांनी ठेवलेलं आहे. अशा वेळेला या सगळ्या कामात आज शेतकऱ्याला ताकद देण्याचं काम या निमित्तानं घडतं आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे. लेंडी पुरानं वाहणारी, वडा घरं उद्ध्वस्त करणारा, नदीचा काठ मशागत केलेली काळी माती वाहून नेणारा, अशा सर्वच बाजूने कोंडमारा झालेला, भयभीत झालेल्या शेतकऱ्याला आधार देण्याचं काम आपले सावंत साहेब चेअरमन म्हणून आता नव्यानं या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घालताय. अशा परिस्थितीत आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रातली साखर कारखानदारी जगली पाहिजे यासाठी प्रयत्न केला. काँग्रेस आपल्याला ताब्यात घेत नाही किंवा प्रवेश देत नाही असं वाटल्यानंतर कोजागिरीच्या पौर्णिमेला नामदेवराव जगतापांना बोलवून एक सर्वांनाच गोड असं दूध, मसाला मिश्रित दूध देण्याचा कार्यक्रम सोलापूरच्या डाक बंगल्यावर झाला होता. आणि त्याही वेळेला उशा पायथ्याला असलेली उजनी तुम्हाला ऊस कमी पडू देणार नाही हे चव्हाण साहेबांनी दिलेलं वचन आजही निसर्गानं पूर्ण केलेलं आहे. आज एक उत्तम पद्धतीची पाण्याची व्यवस्था आपली सगळ्यांची झालेली आहे. अशा परिस्थितीत ऊसापासून असलेलं बुरकुंड असेल, अगर ऊसापासून शेवटाला असलेलं वाडा असेल, या दोन्हीही भागाला मदत करणारी कारखानदारी हेच एकमेव साधन आहे. पैसे कमी दिले, दर कमी दिला तरी देखील शेतकरी ऊस लावायचा थांबत नाही, कारण एक रकमी हातात नगदी पिकाची रक्कम देणार एवढं एकमेव पीक आहे, याला कुठलाच पर्याय नसल्यामुळं तुम्ही अन्याय केला काय आणि चांगलं केलं काय, आम्ही तुमचे कायमचे सभासद आहोत असं म्हणून शेतकरी ऊस लावत असतो.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये Can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे complex, Samarthnagar, Kurul road, Mohol. Mobile number 9766801124, 8830372164.